नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन आणि खास रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे chana tikki. अतिशय छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. खायला तर एवढी भारी लागते आणि प्रोटीनचा स्रोत सुद्धा भरपूर आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे बारीक कांदा असा चिरून घेतलेला आहे. कांद्यामुळे ना एक छान अशी टेस्ट येते त्याला. त्यानंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर चिरून घेतली आहे. चाट म्हटलं आणि कोथिंबीर नसणार असं तर होऊच शकत नाही. त्यानंतर इथे एका परातीमध्ये मी 4 ते 5 बटाटे आधीच उकडून घेतले होते. ते आता चांगले आपल्याला कुस्करून घ्यायचे आहे. मॅशरच्या साहाय्याने कुस्करल्यास एकदम छान आणि फाईन अशी पेस्ट आपल्याला तयार होते. याप्रमाणे हे कुस्करून घ्या, जेणेकरून जे बटाटे आहे त्याचे बारीक असे फाईन पेस्ट तयार होईल. याप्रमाणे कुस्करल्यास टिक्कीसुद्धा चांगली येईल आणि बटाटेसुद्धा छान असे कुस्करल्या जाईल. आता ते बटाटे कुस्करल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्या. त्यानंतर मी 2 वाटी चणे आधीच उकडून घेतले होते. चणे आधी मी भिजवले, त्यानंतर उकडून घेतले. उकडल्यानंतर ते मिक्सरला जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे वाटल्यास जी टिक्की आहे त्याला छान असा टेक्स्चर येईल. आणि यामध्येच आता आपल्याला जे उकडलेले आपण बटाटे आहे तो यामध्ये घालायचा आहे याप्रमाणे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घाला. त्यानंतर हिरवी कोथिंबीर घाला. कोथिंबीर शिवाय तर पदार्थ अपूर्णच असतो. त्यानंतर जे आपले बेसिक मसाले आहे ते घालायचे आहे, म्हणजेच लाल तिखट, हळद आणि चवीपुरते मीठ. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही अजून मसाले त्यामध्ये ॲड करू शकता. आता छान असं गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अतिशय प्रोटीनयुक्त आणि हरभरे असल्यामुळे अतिशय छान असं टिक्की आपली बनणार आहे. आपल्याला छोटी मोठी भूक लागते तर ही मैदा आणि हे ते बाकीचे बाहेरचे पदार्थ खाल्ल्यापेक्षा तर हे एक बेस्ट उपाय आहे आणि घरच्या घरी आणि कमी तेलात हे पदार्थ होणार आहे. याप्रमाणे टिक्की असा बनवून घ्या. खायला एवढं भारी लागतं की काय सांगू. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाल आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगाल की तुम्हाला ही टिक्की कशी वाटली. याप्रमाणे ही टिक्की आपली बनवून झालेली आहे. तर आपल्याला पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या टिक्की या पॅनवर सोडायच्या आहेत. तेल चांगलं गरम झालं तर आता या टिक्की आपण यामध्ये ठेवून देऊ आणि अतिशय कमी तेलात आणि छान अशी आपली रेसिपी तयार होते. छोटी मोठी भूकसाठी तर एकदम बेस्ट उपाय आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत अगदी सहज सगळेजण खाऊ शकतात.
भरपूर बटाटे आणि चणे असल्यामुळे त्यात छान असं शक्तिवर्धक ही रेसिपी आहे आणि थोडी जरी खाल्ली तर ही आपल्याला छान असा पोटाला आधार मिळेल, चांगलीच भूक भागेल. आता ही टिक्की आपण चाटप्रमाणे बनवून घेणार आहोत. त्यामुळे आपण त्याच्यावर दही टाकून घेणार आहोत. दही, इमली चटणी आणि इथे मी ग्रीन चटणी टाकली आहे, ही सुद्धा आरोग्यदायी आहे. दहीमुळे तर आपलं पचन छान होतं. त्यामध्ये आपल्याला आता इमलीची चटणी टाकून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं ना, छान असा त्या टिक्कीला आंबट गोड अशी चव येते. आता हिरवी चटणी सर्व करून घेऊया. वाव, दिसायला एवढं भारी दिसतंय, खायला तर खूपच सुंदर आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं काळं मीठ घालून घ्यायचं आहे. चुटकीभर काळं मीठ टाकले ना तर त्या चाटची तर चवच खूप भारी येते. आता हे मी इथे लाल थोडंसं तिखट टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बारीक शेव टाकून घेतलेली आहे. आणि डाळिंब असेल तर थोडेसे डाळिंबाचे दाणेसुद्धा टाका, त्यामुळे ना अगदी छान चव.